नगर मनमाड महामार्गाच्या सुरू असलेल्या कामासाठी ये करणारे ढंपर चिंचविहिरे मार्गाने मोठ्या प्रमाणावर ओव्हरलोड वाहतूक करत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे या ओव्हरलोड ढम्परमधून मोठमोठाले दगड सातत्याने रस्त्यावर पडत असून यामुळे यापूर्वीही अनेक प्रवासी व ग्रामस्थ जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत आज सकाळी ही ओव्हरलोड डम्पर मधून उडालेला दगड एका ग्रामस्थांच्या अंगावर लागून तो किरकोळ जखमी झाला या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली संतप्त ग्रामस्थांनी एकत्र येत ओव्हरलोड डम्परची वाहतूक तत्काळ बंद करावी अन्यथा मोठे अपघात होण्याची शक्यता असल्याचा इशारा दिला मात्र संबंधित ठेकेदार कंपनीने या गंभीर घटनेकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे यानंतर ग्रामस्थ अधिक आक्रमक होत ओव्हरलोड डंपर अडवून धरले घटनास्थळी तलाठी सर्कल अधिकारी तसेच आर टी ओ अधिकाऱ्यांना बोलावून ओव्हरलोड वाहनांची तत्काळ तपासणी करण्याची मागणी करण्यात आली चिंचविहिरे गावातून ही वाहतूक सुरू असून वाहतूक करणेवेळी योग्य ती खबरदारी घेऊन कुठल्याही ग्रामस्थांना तसेच प्रवाशांना यातून दुखापत होणार नाही याची संबंधित कंपनीने दखल घ्यावी अन्यथा येणाऱ्या काळात आंदोलन करो असा इशारा चिंचविहिरे गावचे सरपंच सुधीर झांबरेसह ग्रामस्थांनी दिला आहे आज या ठिकाणी चिंचवेर गावामध्ये भारत कन्स्ट्रक्शन कंपनीचे जे रोडचे काम घेतलेलं आहे नगरमान रोडचे त्या कामासाठी जे डम्पर आहेत ते अतिशय ओव्हरलोड जातात आणि त्याच्यामधून खडी सांगते त्यामुळे वेळोवेळी ॲक्सिडेंट होऊन बरेच आमच्या गावकरी जखमी झालेले आहेत तरी आम्ही याला वेळोवेळी सांगितलेलं आहे की तुम्ही हे जे डंपर आहेत ते प्रमाणामध्ये भरा पण ते काही आमचं ऐकत नाही त्याच्यामुळे आज आम्ही त्यांच्या गाड्या थांबवले आणि इथून पुढं आता आम्ही याला प्रशासनाला पण बोलवलं तिथं त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिले की तुम्ही पुढं असं होणार नाही आणि झालं तर आम्ही यांच्या सर्व गाड्या खाली करून घेणार प्रशासनाने प्रशासनाने कारवाई अशी केली प्रशासनाने सांगितलं आम्ही आता पंचनामा करायला गाड्या तहसीलला घेऊन दौऱ्या आणि त्याप्रमाणे प्रशासनाने आता गाड्या तहसीलला चालवलेल्या